रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा, शाळा कॉलेज बंद. पोलादपूर मधील सावित्री नदीनं केलं रौद्ररूप धारण. पोलादपूर, महाड, माणगाव, रोहा, तला अलिबाग मधील शाळा कॉलेज बंद. रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी जाहीर केले आदेश. जून महिन्यामध्ये पावसानं जोर गाजवली, मात्र जुलै महिन्यामध्ये पाऊस काहीसा गायब झाला होता. मात्र कालपासून पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात केली असून काल दिनांक 14 जुलैपासून रायगडमध्ये महाड पोलादपूरमध्ये तुफान पाऊस पडताना पाहायला मिळतोय. पोलादपूर तालुक्यात तर सावित्री नदीनं आपली धोका पातळी ओलांडल्याचं पाहायला मिळतंय. सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असतानाच रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी रायगड जिल्ह्यातील तला, रोहा, पाली, महाड आणि पोलादपूरमधील सर्व शाळा कॉलेजला सुट्टी जाहीर केली आहे. सावित्री नदीनं महाडमध्ये धोक्याची पातळी ओलांडली नसली तरी पोलादपूरमध्ये महाबळेश्वर आणि कशेडी घाट परिसरामध्ये तुफान पाऊस पडत असल्यानं सावित्री नदीनं रौद्र रूप धारण केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रशासनाच्या वतीनं सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Raigad जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून पावसाने रायगड जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलेले आहे. विशेषतः महाड पोलादपूर तालुक्यामध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसत असून पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाड पोलादपूर तालुक्यातील असलेली सावित्री नदी ही आता पूर्णपणे दुथडी भरून वाहत असून पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलादपूर तालुक्यातील काही भागामध्ये पावसाचे पाणी देखील शिरलेले असून महाड तालुक्यामध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता, आपण सावित्री नदीच्या किनारी आहोत, सवाद गावाच्या नजीक आहोत. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे पाणी, पुराचे पाणी या ठिकाणी शिरत असते. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुराचे पाणी या ठिकाणी आल्याचे दिसत आहे. रस्त्यालगत या ठिकाणी पुराचे पाणी आल्याचे चित्र पाहायला मिळत असून नदीकाठी असलेल्या गावांना आता प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला असून प्रशासनाने देखील या ठिकाणी नागरिकांना आवाहन केलेले आहे की कुणी घराबाहेर पडू नये व स्वतःची काळजी घ्यावी. देवेंद्र दरेकर, रायगड.
बरोबर बरं टाक. ते राहू दे पप्या, ए पप्या, पप्या, ए राहू दे, राहू दे ते. हा राहू दे.
मस्त जाऊ दे. अरे आलो एक मिनिट. काय नाही, काय नाही, जाऊ दे आता सगळं डेड आहे. हे पट्ट्या पण काढून घेते. हे काय पाणी वाहते पुढे राहायचं.
मग भरपूर पाणी येईल मजबूत. हो, लाकडं वाहून जात आहेत मोठमोठी. हो का? तो का केवढा लाकूड आहे.